आईच्या गावात.
मी ना.
Hi guys, welcome to my new blog. आता आम्ही इथं सध्या Hide and seek खेळतोय आणि या पोरीवर गद्दा आलेले.
तिकडे नाही जायचं, फक्त इकडे का नाही
इधर देख, इधर देख.
तू सरळ सरळ जात.
चल चालती हो, चल निघ निघ निघ.
मागं बघायचं नाही.
निघ निघ.
त्या भिंतीला हात लावून, हात लावून सरळ सांगायचं.
हा.
बाय.
जा जा. गाडी पण जा, गाडी पण जा. आम्ही लपायला चाललोय. लपा पोरा लपा.
जाके उसके पीछे.
हो हो, जा तू.
पुढे नाही बघायचं, इकडे नाही बघायचं.
हा जा.
टाटा.
ठेव मोबाईल पण.
ब्लॉग चालू आहे. आपण कुठे लपत?
थांबला, तुला जाऊ दे ना जरा. ती बघ पळत गेले. ऐ, 100 मोज 100.
नाही, हात लावणे जा, हात लावणे जा, हात लावणे जा.
10, 20, 30, 40 पन्नास आता.
आईच्या का, इकडे कुठे चालले? तिकडे मस्त जागा आहे.
हो, मी लक्ष ठेवतो, थांबा जरा.
हे पॅडी आमचं इथं आपल्याला आहे.
पाप लागला तरी याला.
जर मी दिसलो ना, माझी लागल वाट मस्त की लागेल. आली ना, थांब.
पण नका ना.
झालं, चल. तुझंच नाव पाहिलंय, तुझा पाहिलाय, तुझा निर्भय पहिला आउट झालाय.
मैं ऐसा चुपके बैठा था, इसने सब गड़बड़ कर दिया.
अरे मला वाटलं.
मैं डिप्रेशन में हूँ.
और तेरा क्या है?
गलत बात है.
आम्ही बुवा संडास लपलेलो.
अरे आम्ही तिकडे गेलो खाली, तिकडे सगळीकडे पडलेले होते.
आता तुम्ही टप्पा देऊ शकता काहीतरी. कोण राहिला? इशू आणि ही ना.
येशू आणि पूजा.
जाऊ दे, निघा चला. अरे नाही नाही, थप्पा दिला गद्दा असते ना.
हो.
ए, मागून द्या रे कोणतरी.
ए, थप्पा द्या.
असं.
कसा वाटतो तुम्हाला?
मजा आली.
या इकडे ना, आता काला काला दिसतोस.
काला.
आता वर, आता वर, इकडं ना, असं आता वर. कसं वाटतं तुम्हाला?
हा, डिप्रेशन मध्ये आहे मी सध्या. थप्पा दिल्यावर जरा बरा वाटेल, मग मी हवन बिवन करेल जरा. बस झाला आता.
<laughs>
नको रेकॉर्ड करू.
अरे व्हिडिओ बघायचे का? व्हिडिओ बघायचे?
आणि ही अशी कुठे चालली?
आणि अशा प्रकारे
ए ते आम्ही आधीच शिवाय.
बिचारा.
बोलली ती.
चल, कसं वाटतं तुम्हाला आता?
हट, मी चाललो.
चला आता राजा गेला जा.
अरे तुला सांगतो, लप लप.
चल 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 चल.
जा ना.
निर्भय, निर्भय, स्माईल प्लीज. अरे गल्लीत गेले रे पोरा, ही बघ गल्लीत गेल्यात. अय, तिकडे नको, तिकडे नको. हा थांब जरा, मला आला.
सायली ताई.
खाली दुसरी तो जवळ आला तेव्हा बोलते आला तो.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन ब्रो, कॉंग्रॅच्युलेशन.
अगं तो इकडे काय बडबड करतो, मम्मी काय बोलू?
चला चला.
सांगा एक.
होतात आणि आम्ही, मी माझं लपणं बघा पोरांनो, ते गेलं तिकडं. दिसली दिसली तुम्हाला? <laughs> शोधते मला. आणि मी चला खाली लपतो, लपा लप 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 लप. हे गद्दा आल्यावर बेटा.
मैं जा रहा है अभी.
Bye bye bye.
ताई टप्पा दिला का?
चला चड्डी पहिले मला काय टप्पा दे जा, ती झाली जा.
हो जाऊ ना राजा. पाणी नको प्या. नको पाणी नको.
हा चला पाणी.
थांबा 2 मिनिटं. पाणी पिऊ दे.
झाली का सगळी? झाली.
हो सगळी झाली.
अरे मग अशी अशी टाकून टाकून आलेली.
कोण झाला पहिला?
वा
पहिला कोण झाला?
डन.
हा बाय, हा हिरो इकडे बघ, इकडे बघ, आला माणूस.
यो यो यो.
अरे तिने मला एकदा वाचवलं, बोल सांगू नको.
पाणी पिऊ दे. सांगू नका बोलतो पण काहीतरी पाणी पाणी पाडलं.
परत ब्रेक टाइम.
क्लासेस
हिचा नुसता त्या
हे तुम्ही ते असं असं कसं करता मला ते कळत नाही, कशाला करता?
स्टाईल आहे, स्टाईल आहे.
हा सांगच, तुला सांगच का करते?
अरे मागते 2 रुपये,
2 रुपये सुट्टा नाही आहे, 10 रुपये आहेत मेरे को, 10 रुपये, 10 रुपये नाही, 10 रुपये मेरे पास.
2 रुपये.
दे ना रे, पाणी दे ना.
हे पाणी दे का,
आदिनाथ एकनाथ
थांब थांब पेऊ दे ना.
जास्त नाही प्याचा.
विक्रांत शेळवळे, पाणी दे, पाणी प्याने.
अरे आता येतलास तू.
अरे आताच आलो मी.
राजा गेला अभ्यास करायला.
चल खेळायचे.
ऐकून लावायचं जरा.
नाही रे, नाही, अभ्यास नाही करायचा. पास होशील तुम्ही, सांगतो दहावी आहे ना.
बाबा धर पाणी घे.
इकडे चालू नव्हती गेली. <laughs> पला पोरा पला. पहिला आउट झालो रे, जाम बेकरा वाटला. होय आउट झालो.
माहित आहे आता ये ब्लॉक करत करत माझ्या गंधा आले.
<laughs> सांगतो काय नाही तो काय डोक्याला ताप. पोरा बोरा खाला.
ह्याच्यातून घ्यायची, ह्याच्यातून भारी वाटतं कच्ची मध्ये.
माझ्या गद्दा आलेली आहे.
अरे ब्लॉक करतोय, चालून करतो. टेक्निक होती पण जाऊ दे, आता समजून घ्या. या बोले काला सांगा कुठं गेले ती लपाला. Hide and seek खेळतोय Lapachapi. कसा गेला पेपर?
कसं झालं तू?
Lapachapi खेळतोय, Lapachapi खेळतोय आम्ही.
कशाला? तेव्हा तेव्हा अख्खे लपले, अख्खे लपले.
अरे मग माझ्या गद्दे भाऊ त्याचा आवाज दिला मला. तर आमचं खेळून झालं आहे आणि आता सध्या अंधार झाला आहे. आता आम्ही चाललोय 19 फेब्रुवारीची तयारी करायला. तयारी म्हणजे पालखीला. तर चला डायरेक्ट पालखीमध्ये जाऊ बरं. तर पोचलो पोचलो पोराव.
हाय गाइस, तो हमारे दर्पण बाल के यूट्यूबर यहाँ पे.
हॅलो. हॅलो.
ए पिलो रे सार्थक. वा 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 वा.
नको नको नको, राहू दे राहू दे. हा असं तुम्ही दिसलं पाहिजेत, तुम्ही दिसलं पाहिजेत ना.
सो जस्ट मी पोचलो आहे आणि आता जस्ट Shivjayanti झाली, आता मी घरी पोचलो आहे. आता जेवतो थोडासा आणि मग ब्लॉग एडिटिंगला बसेल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.